अमरावती जिल्ह्यात ग्रामसेवकांचे मोठे आंदोलन सुरू आहे. सहाय्यक रोजगार सहाय्यक श्रावण बोकडे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले असून शासनाच्या निर्णयानुसार त्यांना मानधन दिले गेले नाही. येणाऱ्या दिवाळीत तीन महिन्याचे उर्वरित मानधन आणि बोनस देण्याची मागणी करत जिल्ह्यातील सर्व सहाय्यक रोजगारांनी काम बंद आंदोलन पुकारले आहे.
अमरावती जिल्ह्यातील ग्रामसेवकांचे आंदोलन दिवसेंदिवस तीव्र होत आहे. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या सरकारी निर्णयानुसार सहाय्यक रोजगारांना मानधन न देण्यात आल्याने नाराजी व्यक्त करण्यात आली. या निर्णयामुळे सहाय्यक रोजगार सहाय्यक श्रावण बोकडे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. शेवटच्या काही दिवसात जिल्ह्यातील सर्व सहाय्यक रोजगारांनी एकत्र येऊन काम बंद आंदोलन पुकारले आहे. या आंदोलनामध्ये दिवाळीला तीन महिन्यांचे उर्वरित मानधन आणि बोनस देण्याची मागणी करण्यात आली आहे. स्थानिक ग्रामसेवकांचे म्हणणे आहे की गेल्या काही महिन्यांपासून मानधन न मिळाल्यामुळे त्यांच्यावर आर्थिक ताण वाढला असून प्रशासनाने त्वरित निर्णय घेणे आवश्यक आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून अद्याप कोणतेही अधिकृत विधान आलेले नाही. मात्र आंदोलन करणाऱ्या ग्रामसेवकांचे म्हणणे आहे की ते आपल्या मागण्या पूर्ण होईपर्यंत उपोषण सुरू ठेवतील आणि काम बंद आंदोलन सुरू राहणार आहे. त्यामुळे जिल्ह्यातील प्रशासनावर दबाव वाढत असून येणाऱ्या दिवाळीच्या सणाच्या आधी परिस्थिती नियंत्रणात आणण्याची गरज आहे.
तत्कालीन एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना ग्राम रोजगार सहाय्यकांना आठ हजार रुपये फिक्स मानधन देण्यात यावे असा शासन निर्णय काढला. झालं काय, त्यानंतर लगेच निवडणुका लागल्या आणि निवडणुकीनंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस त्या पदावर मुख्यमंत्री म्हणून रुजू झाले. तेव्हापासून आजपर्यंत संपूर्ण एक वर्ष होत आहे, महाराष्ट्रातील ग्राम रोजगार सहाय्यकांना शासन निर्णयाप्रमाणे एक रुपया सुद्धा त्यांच्या वैयक्तिक खात्यात प्राप्त झालेला नाही. आणि शासन निर्णय काढताना त्यामध्ये विशेष तरतूद लिहिलेली आहे, राज्यस्तरीय इतर प्रशासकीय या लेखाशीर्षातून ग्राम रोजगार सहाय्यकांना प्रतिमाह फिक्स मानधन अदा करावे असे असताना सुद्धा ग्राम रोजगार सहाय्यकांसाठी कोणतीही तरतूद केली नाही. आणि दिवाळीपूर्वी महाराष्ट्रातील सर्व ग्राम रोजगार सहाय्यकांच्या वैयक्तिक खात्यात कमीत कमी तीन महिन्याचे तरी फिक्स मानधन देय करार करण्यात यावे असे आम्ही शासनाकडे कळकळीची नम्र विनंती करतो. आणि जोपर्यंत शासन आम्हाला आमच्या दिवाळीपूर्वी आम्हाला जर आमच्या खात्यात देय रक्कम करणार नाही तोपर्यंत आम्ही आमचे आमरण उपोषण कधी सोडणार नाही. आमच्या प्राणाचा बली गेला तरी चालेल.
अमरावती जिल्ह्यात ग्रामसेवकांचे आंदोलन आणि आमरण उपोषण सुरू असून प्रशासनाने त्वरित निर्णय घेणे आवश्यक आहे. येणाऱ्या दिवाळीत सहाय्यक रोजगारांना त्यांचे मानधन व बोनस दिले जातील की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.